नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील जनतेसाठी आणि खास करून शेतकऱ्यांसाठी तीन मोठे निर्णय राज्य शासनाने घेऊन त्या संदर्भात जी आर सुद्धा निर्गमित करण्यात आले आहेत. तर सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, पहिला जो निर्णय आहे त्या संदर्भातला जी आर पहा. नैसर्गिक आपत्तीच्या घटनांमुळे बाधित होणाऱ्या आपदग्रस्तांना तातडीने मदत देणे शक्य व्हावे यासाठी अशा प्रस्तावांवर निर्णय घेण्याकरिता कायमस्वरूपी मंत्रिमंडळ उपसमिती गठीत करण्यात आली आहे. आता खाली शासन परिपत्रक पहा. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात महसूल व वन विभाग यांच्यामार्फत राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करून तसेच या तालुक्याव्यतिरिक्त इतर तालुक्यांमधील ज्या महसूल मंडळांमध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत सरासरी पर्जन्याच्या पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी व एकूण पर्जन्यमान सातशे पन्नास मिमीपेक्षा कमी झाले आहे, अशा एकूण एक हजार एकवीस महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून या दुष्काळी भागात उपाययोजना व सवलती लागू करण्यासाठी निर्देश देण्यात आले आहेत. म्हणजेच मित्रांनो, केंद्राच्या निकषात बसत नसणाऱ्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सुद्धा आर्थिक मदत देण्यासाठी हा जी आर निर्गमित करून निर्णय घेण्यात आला आहे. त्याच्यानंतर दुसरा जो निर्णय आहे त्या संदर्भातील जी आर पहा. आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत ग्रामविकास विभागाअंतर्गत अंमलबजावणी करण्यात येत असलेल्या केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी केंद्र हिश्श्याचा पहिल्या हप्त्याचा पहिला भाग म्हणून एकशे तेरा कोटी एकोणपन्नास लाख रुपये इतका निधी राज्य शासनास वितरित करण्यात आला आहे. तर असा केंद्र व राज्य समरूप हिस्सा एकशे एकोणनव्वद कोटी सोळा लाख सदोतीस हजार इतका निधी ग्रामविकास विभाग यांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे वितरित करण्यात आला आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्या लोकांना अद्याप पंतप्रधान घरकुल योजनेचा लाभ मिळालेला नाही त्या पात्र लाभार्थ्यांची लवकरच ड यादी जाहीर केली जाईल व हा निधी त्यांना घरकुल बांधकामासाठी वितरित केला जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो, तिसरा निर्णय आहे त्या संदर्भातील जी आर पहा. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना आता सहा हजार ऐवजी थेट अकरा हजार रुपयांचा लाभ दिला जाणार आहे. मित्रांनो, पूर्वी या योजनेअंतर्गत गरोदर महिलांना सहा हजार रुपये दिले जात होते, परंतु आता सहा ऐवजी अकरा हजार रुपये देण्यात येतील. बघा, पहिल्या अपत्यासाठी महिलांना पहिल्या हप्त्यावेळी तीन हजार, तर बाळाची जन्मनोंदणी आणि बाळाच्या तीन लशी पूर्ण झाल्यानंतर दुसरा हप्ता दोन हजार रुपये मिळणार आहे. तसेच त्या स्त्रीला दुसऱ्या अपत्यावेळी मुलगी झाल्यास एकाच टप्प्यात सहा हजार रुपये थेट बँक खात्यात जमा केले जाणार आहेत आणि असे एकूण अकरा हजार रुपये त्या महिलेला मिळणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे तीन महत्त्वाचे निर्णय घेऊन त्या संदर्भातील सविस्तर जी आर राज्य शासनातर्फे निर्गमित करण्यात आले आहेत.
मित्रांनो, हे GR तुम्हाला पाहायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.